बाळूमामा साक्षात शंकराचे अवतार मानले गेलेले बाळूमामा हे सद्गुरू किंवा देव म्हणून जे त्यांना भजतात त्या सगळ्यांचं मनोरथ पूर्ण करायला अग्रेसर असलेले हे बाळूमामा आहेत. आदमापूर येथे यांचं खूप मोठं असं सुंदर असं मंदिर आहे. आदमापूर येथे गेलात तर प्रेमाने एक भाच्याच्या नात्याने तुम्ही या मामांना जर आपली इच्छा सांगितली ना तर ते जरूर पूर्ण करतात. कारण मंडळी, आपल्यामध्ये सगळ्यात जवळचं जो नातं असतं, सगळ्यात प्रेमाचं जे नातं असतं ते आईचा भाऊ म्हणजे मामा. म्हणून मामा या नात्याने सगळ्या भक्तांना भाच्यासारखं बघून त्यांचं मनोरथ पूर्ण करण्याचं काम हे बाळूमामा म्हणत असतात. ज्यांना काही करणी बाधा झाली असेल, ज्यांच्या कुलदैवतेला बांधून ठेवलेलं असेल आणि त्यांना जी शुभफळं मिळायची ती या देवतेला बांधवणूक केल्यामुळे मिळत नसेल, अशा लोकांनी ज्यांना करणी झाली आहे, ज्यांच्यावर भूत प्रेत बाधा यांची लागण झालेली आहे, या सर्वांनी जर बाळूमामाच्या मंदिरात जाऊन डोकं टेकलं तर निश्चितच या सगळ्या दुष्ट शक्तीचा संहार करण्यासाठी बाळूमामा आपली काठी हातात घेऊन तिथे बसलेले असतात. निश्चितच हे सगळं घालवण्याचं काम बाळूमामा करतात.